आमदाराची भेट, खानापूर सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या विद्यार्थी वसतिगृहाच्या इमारतीला फलित काय? गेल्या कित्येक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या खानापूर शहरातील जांबोटी क्रॉस जवळील सरकारी प्रथम दर्जा पदवी कॉलेजच्या विद्यार्थी वसतिगृहाला आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी काही दिवसांपूर्वी भेट दिली. कोट्यावधी रुपये खर्चून गेल्या कित्येक वर्षापूर्वी बांधून तयार केले, पण वापरात न आल्याने इमारतीची दुर्दशा झाली. म्हणून खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर लक्ष वेधले व त्या इमारतीची पाहणी केली. आता आमदारांनी प्रत्यक्षात या इमारतीची इतकी दुर्दशा झालेली पाहिली आहे. इमारतीच्या सर्व काचा खिडक्या फोडून टाकल्या आहेत, दरवाजे व खिडक्या मोडून टाकल्यात, इमारतीत दगड विटांचे तुकडे पडलेत. याला कुणीच वाली नसल्याने रात्रीच्या वेळी अवैध धंदे, ओल्या पार्ट्या होत असतात. युवा पिढी या ठिकाणी येऊन व्यसनाधीन होत आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. कोण अधिकारी फिरकला नाही की कोण लोकप्रतिनिधी गेला. उद्घाटन न होताच कोट्यावधी रुपयांच्या विद्यार्थी वसतिगृहाची दुर्दशा करून टाकली आहे. आता आमदारांनी याकडे लक्ष देऊन संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांची कान उघडणी करून सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या वसतिगृहाचा प्रश्न मार्गी लावला तरच आमदारांच्या भेटीचं फलित तालुक्याला दिसून येईल. तेव्हा आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या वसतिगृहाचा वापरात येण्यासाठी प्रयत्न करावा व तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ करून द्यावा, अशी मागणी तालुक्यातील शिक्षणप्रेमी जनतेमधून होत आहे.